आयुषने मला नॉमिनेट केलं नसतं तरी पण मी नॉमिनेटेडच होतो. खूप जास्त लवकर बाहेर आलो मी. मला अजून राहायचं होतं घरामध्ये, मला राखीसोबत टाइम स्पेंड करायचा होता. स्ट्रॉंग मला मेंटली स्ट्रॉंग कोण वाटला? विशाल वाटला. त्याचा गेम प्लॅन मी बघितला बाहेरून कसा काय आहे, खूप स्ट्रॉंग वाटला मला विशाल. तर ते फ्लर्टिंग होत राहतं घरामध्ये, पण एक आमचा चांगला बेस्ट फ्रेंडचा बॉन्ड होता माझा आणि सोनालीचा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Bigg Boss Marathi सहाची सध्या चर्चा सुरू असताना ओमकार आता घराच्या बाहेर आलाय आणि माझ्यासोबत एक असा आहे.
मस्त, एकदम मजेत आहे मी.
येस, मला सांग की लवकर बाहेर आला असं वाटतं आता?
खूप जास्त लवकर बाहेर आलो मी. मला अजून राहायचं होतं घरामध्ये, मला राखीसोबत टाइम स्पेंड करायचा होता, पण लवकर निघालो मी.
येस, पण जेव्हा आता तूच मगाशी सांगितलं की दोन दिवसात तू सगळे एपिसोड बघितले, कोण स्ट्रॉंग वाटलं?
स्ट्रॉंग मला मेंटली स्ट्रॉंग कोण वाटला? विशाल वाटला. त्याचा गेम प्लॅन मी बघितला बाहेरून कसा काय आहे, खूप स्ट्रॉंग वाटला मला विशाल.
म्हणजे विशालने हा इंटरव्ह्यू बघितल्यावर असं त्याला वाटेल की अरे घरात तर माझ्यासोबत भांडला पण बाहेर येऊन माझी तारीफ पण केली.
नाही, असं नाही. मी त्याची तारीफ जेव्हा मी बेल्टमध्ये होतो तेव्हा पण मी स्वतः त्याचे गेम प्लॅन सांगितले की तो काय खेळतोय, तो कसा करतोय. तो मला स्वतःहून बोलला, तू नाईन्टी नाईन पर्सेंट माझा गेम क्रॅक केलेला आहे, जे मी करतोय घरामध्ये हे सगळं बोलला आमच्यामध्ये झालेलं आहे. आणि तो मला बोलतो की एक तूच आहे घरामध्ये जो मला मेंटली आणि फिजिकली टफ देऊ शकतो घरामध्ये, कारण कोणाचंच घरात डोकं चालत नाही तेवढं की आता पुढे काय होणार, पुढे कसं होणार, असं तेच आहे.
मला सांग मग आत्ता हे सगळे एपिसोड बघितल्यावर असं वाटलं असेल ना की अरे मी याच्या आधी नव्हतं यायला पाहिजे बाहेर, असे कोणकोणती नावं आहेत?
तर मला असं वाटतं की गेम्स वीक आहे त्याच्या, सचिनचा गेम वीक आहे, प्रभूचा पण गेम मला असं खास काही वाटत नाही, आणि आयुषचा पण मी बघतोय ना, ते पिकअप घेतोय पण परत डाऊन होतोय, परत वरती. सो असे आहेत तीन चार जण आहेत घरामध्ये की त्यांच्या आधी मी आलोय असं मला वाटतंय.
येस, पण मला सांग की घरात सगळ्यात जास्त भांडणं ब्रेकफास्ट, अंडी यावरनं झाली आहेत. चोरी हा एक वेगळा विषय होता या घरात. तू अ, म्हणजे काय व्हायचं नेमकं घरात की इतके वाद व्हायला लागलेत आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळे मुद्दे निघतायत आता?
अ, भांडणाचं कारण फक्त एकच आहे, अनुश्री. ती काही ना काहीतरी गोष्ट येणार, चोरणार, परत जे लक्झरी टास्क येतो त्याच्यामध्ये पण आम्हाला भेटतं, ते पण ती चोरते, किंवा असं त्यांचं चालूच असतं. विशाल आणि अनुश्रीचं मिळून असतंच, बट रुचिता काय करत नाही. जर या दोघांचं भांडणं झालं आमचं आणि त्यांचं, मग ती मध्ये येते तिसरी व्यक्ती भांडणं करायला, असं आहे.
येस, पण आम्ही ना तुझा गेम बघत होतो, पण तू सगळ्यांवर भारीही पडत होतास. म्हणजे टास्कमध्ये असो किंवा एक आम्ही बघितलं की सहावर एक भारी असं देखील एक ट्रेंड आला तुझा आणि त्याच्यानंतर खूप टास्क होते ज्यात तू भिडत होतास.
हां.
सो मला सांग, इतकं करूनही जेव्हा नॉमिनेशन येत नाही तेव्हा आत्ता ओंकारला कसं वाटतंय आणि त्या टास्कबद्दल अड- ऐकायचंय मला, कशा पद्धतीने ते किती स्ट्रॉंग राहून खेळ?
टास्कचा विषय विषय आहे असा की टास्कमध्ये मी almost ninety nine percent task मी जिंकलेलो आहे. म्हणजे गोणीचा असू दे, कुठलाही टास्क असू दे, त्यात मी नाईन्टी नाईन पर्सेंट जिंकलेलोच आहे. तर मला असं वाटतं कुठेतरी की जेव्हा भाऊ बोलतात कट्टे तुम्ही दिसले नाही आहात किंवा काय आहात, तर मला एक विचारायचं आहे की जेव्हा तो गोणीचा टास्क होता त्याच्यामध्ये मी जिंकलो, दोन्ही टास्क मी जिंकलो होतो.
बट नंतर भाऊ बोलले येऊन की रोशन तुम्ही छान खेळलात. तर मला ते कुठेतरी वाईट वाटलं की मी टास्क जिंकलो आहे किंवा आहे, तर माझी तारीफ झाली नाही, बस एवढंच आहे. आणि अजून काय विचारलं तुम्ही त्याच्या आधी?
येस, आणि मला हेच विचारायचं आहे की इतके सगळे मुद्दे होते आणि लवकर बाहेर आलात, एवढा चांगला गेम खेळून, तर आता ओंकारला कसं वाटतं?
अ, आता मी बाहेर येऊन सगळे आता बाहेर येऊन मी सगळे एपिसोड्स बघितलेत, तर अ, मला असं वाटतं की आत्ता खरी माझी गरज आहे घराला, की घरामध्ये ज्या गोष्टी होत आहेत किंवा ज्या गोष्टी मी बघतोय आता, ते मी आतमध्ये राहून पण अ, काय बोलतात बघत होतो. तर ते थोडंसं मला हे वाटतंय असं की आता मी आतमध्ये पाहिजे होतो कुठेतरी. गेम मला वाटतोय मी आता स्टार्ट केला होता रिअल गेम, म्हणजे फिजिकली ते मी आधीपासून होतो, बट मेंटली कुठून तरी मला आता गोष्टी समजायला लागल्यात की कसा गेम खेळतात किंवा काय खेळतात. सो आता माझी खूप गरज होती तिकडे.
येस, पण आता जसं तू म्हणालास की या घरात आता नाती बदलत आहेत आणि तुझा आणि आयुषची मैत्री आम्ही पहिल्या दिवसापासून बघत होतो आणि पहिल्याच दिवशी तुमच्यात खूप घनिष्ठ मैत्री झाली होती. जेव्हा नॉमिनेट केलं मित्राने तेव्हा तुला खूप वाईट वाटलं. मला सांग की आता असं वाटतं की चल ते गेमसाठी होतं पण आमची मैत्री तशी आहे अशी आहे, असं आहे की तुटलीच आहे आता, तिला कुठेतरी असं होतं ना गाठ पडलीच आहे?
अ, गाठ नाही पडली, कारण अ, मी जर आयुषने मला नॉमिनेट केलं नसतं तरी पण मी नॉमिनेटेडच होतो. बट मला मित्राकडून ती अपेक्षा नव्हती की त्याने ते केलं पाहिजे होतं, कारण बाकी सगळे पंधरा ऑप्शन होते त्याच्याकडे नॉमिनेट करण्यासाठी. तर त्याने माझंच नाव का घेतलं, त्याला मी विचारलं का घेतलं ते, बट ते मला आन्सर पण त्याचा पटला नाही काय. बट मी बोललो ठीक आहे. आणि त्याला बरं पण नव्हतं खूप, त्याचे मतलब म्हणजे त्याला बेडमधून बाहेर यायला पण जमत नव्हतं. एक आठवडा फुल तो बेड रेस्टवरती होता. तर मलाच थोडं कुठेतरी वाटलं की अरे त्याला बरं वाटत नाही, की मीच जाऊन बोलतो त्याच्याशी. मी जाऊन बोललो त्याच्याशी, सगळ्या गोष्टी सॉर्ट केल्या, ठीक आहे आता जे पण झालं झालं आहे. तो पण बोलला याच्या पुढे पण मी तुझं नाव घेणार नाही. पण मी स्वतः बाहेर आलो होता, आता कसा घेणार नाव. पण अ, चांगलं वाटलं. म्हणजे आम्ही जे तुटलं होतं आमचं तात्पुरतीचा बॉन्ड होता. आम्ही फर्स्ट डेपासून, माझा तो बेड पार्टनर होता, जिकडे मी कपडे ठेवायचो त्याच्या बाजूलाच माझे कपडे होते. मी त्याचे कपडे शेअर करतो, तो माझे कपडे शेअर करतो, असं पण. आणि मी तिकडे मोस्ट जे फुटवेअर होते माझे ते सगळे आयुषचेच होते. गळ्यात चेन पण आयुषचीच, हातात बँड पण आयुष, ऑलमोस्ट सगळे ज्वेलरी होते ना ते आयुषकडूनच मी घालायचो. पण अ, असा एक चांगला बॉन्ड होता आमचा फ्रेंडशिपचा. तर त्याच्यानंतर मग त्याने ते नॉमिनेट केलं आणि मला थोडंसं वाईट वाटलं त्या गोष्टीबद्दल, मी त्याला बोललो. पण ठीक आहे, आता असं बाहेर येऊन तर आमचं कसं काय नाही. जाताना तो पण खूप रडत होता माझ्यासाठी. आणि ते मी गेल्यानंतर पण मी बघितलं की आतमध्ये काय चाललंय, तर तो खूप सेंटी होता मला घेऊन की असं ओंकार गेला असं म्हणून.
येस, पण सागरदा आणि दीपाली ताई यांच्या गेम प्लॅनबद्दल विचारेल तुला की कसं वाटतंय त्यांचा गेम प्लॅन, आणि सागर दादाचा तुझा कुठेतरी बॉन्ड पण होता, पण जेव्हा तू सगळं बघितलंय ते सगळं, तुला काय वाटतंय त्या बॉन्डबद्दल?
बॉन्ड म्हणजे आमचा एवढा खास बॉन्ड नव्हता, कारण सागरदादाचा स्वभाव कसा आहे की तो मला कसं डायरेक्ट बोलणारे आवडतात. म्हणजे माझं चुकलं किंवा काय झालं की लगेच समोरून बोलला माणूस, विषय संपला तिकडे. पण त्याचं बोलणं असं नाही, त्याचं बोलणं घुमून फिरून आहे. तो दुसऱ्याला काहीतरी बोलणार, मग मला टोमणा मारणार किंवा असं त्याचं बोलणं, ते मला आवडत नव्हतं. तर ते मला खटकत होतं कुठेतरी. आणि मध्येच येऊन सगळ्यांना शांत करणं, मध्येच काहीतरी बोलणं, ते मला आवडत नाही. तर जो दुसरा मुद्दा मांडतोय, त्याचा मुद्दा आहे तर पूर्ण ऐकून घ्या, काय आहे काय नाही. मध्येच येणार चुप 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 करणार, तर ते अर्थ नाही.
पण या घरात तू फ्लर्ट करताना दिसला आणि आम्हाला कुठेतरी वाटलं की एक लव्ह अँगल या घरात तुझा पाहायला मिळेल. सो काय चान्सेस वाटतात आता बाहेर देखील, की घरातला तो थोडा प्लॅन होता असा?
बाहेर बाहेर प्लॅन असं काय नव्हतं. अ, सोनालीसोबत खूप चांगले आमचं मतलब अ, म्हणजे आम्ही खूप चांगले फ्रेंड्स बनलो होतो. ती काही गोष्टी शेअर करायची, मी काही गोष्टी शेअर करायचो. तर ते मजाक मजाकमध्ये अ, ती चहा बनवत होती एक, तुम्ही बघितलं असेल तर, आणि माझं जॅकेट ओपन होतं. तर मी बोललो, आणि ते लिटरली तसंच होतं, ती काहीतरी बघत होती आणि चहा उकळत होता. मी बोललो चहा बघ, खाली बघ, खाली बघ, पण ती बघायलाच तयार नाही. मग मी ते उचललं. तर ते फ्लर्टिंग होत राहतं घरामध्ये. पण एक आमचा चांगला बेस्ट फ्रेंडचा बॉन्ड होता माझा आणि सोनालीचा.
येस, मला सांग की या
आणि आता तुम्ही अ, तिने मला I think चष्मा गिफ्ट केलाय किंवा काही ठेवून गेली आहे हे पण माहीत नाही. अजून बॅगेत आहे माझ्या, मी घेऊन फिरतोय तो चष्मा.
वा, हे किती छान आहे.
<laughs>
मला सांग की पण आता घरात टोळी आहे आणि जी टोळी नुसती राडा घालते, कधी वाटलं नाही त्या टोळीमध्ये पण आपण थोडं जावं? जेव्हा तुला असं म्हटलं गेलं की तू या गेममध्ये कुठे दिसत नाहीये तेव्हा?
अ, मला वन पर्सेंट पण असं वाटलं नाही कुठे की टोळीमध्ये जॉईन करावं, कारण तिकडे विशाल होता, रुचिता होती. कारण रुचिताचा स्वभाव भांडणाचा आहे, तर मला जास्त भांडणं आवडत नाही, बिनकारण भांडणं नाही आवडत. तिकडे जेन्युइन काही होतंय तर तुम्ही बोला, तिकडे काही प्रॉब्लेम नाही आहे. बट उगाच मुद्दे काढणं, मुद्दे शोधून काढणं मला आवडत नाही. आणि विशालचं कसं आहे की विशालला एक लीडर म्हणून राहायला आवडतं. आणि माझा पण स्वभाव आहे की कोणाच्या अंडर जास्त करायचा नाही. मी राकेश बापटच्या अंडर नव्हतो, पण त्याच्या गोष्टी चांगल्या गोष्टी होत्या, चांगल्या गोष्टी मला सांगायचा, तर ते मी ऐकायचो फक्त. पण विशालचं असं नाही आहे. विशालचं थोडंसं डोकं वेगळंच चालतं आणि त्याच्यामुळे मला त्याचा स्वभाव नव्हता आवडत. प्लेअर म्हणून तो चांगला आहे, पण त्याचा काही स्वभाव आहे कुठेतरी लीडरसारखा, तो मला आवडत नाही.
येस, पण मला सांग ना की घराबाहेर आल्यावर असं वाटतं की आता या व्यक्तीशी माझी फ्रेंडशिप जास्त टिकणार नाही, असं कोण आहे?
बाहेर येऊन की आतमध्ये?
बाहेर ये.
अ, बाहेर येऊन तसं वाट मे बी सागर.
सगळ्यात अशी मैत्रीण राहणार.
नाही, म्हणजे असं राहणार नाही असं नाही, बट त्यांचा स्वभाव थोडासा आहे, तो बाहेर राहू शकत नाही. जर आम्ही बाहेर जर ते आले, आमचं बोलणं थोडंसं पटणार नाही. मे बी माझं बोलणं त्यांना नाही पटणार, त्यांचं बोलणं मला. बट मला असं कोण वाटत नाही बेसिकली की बाहेर येऊन तर कोण विषय म्हणजे आमचा पटणार नाही वगैरे.
पण तू बाहेर आल्यावर सगळ्यात पहिले अ, घरी गेलास आणि तेव्हा काय प्रतिक्रिया होत्या? आणि मला एक सांगायचं की जागोजागी तुझे पोस्टर लागलेले, ते सगळं प्रेम बघून आता काय वाटतंय?
अ, मला खूप छान वाटलं जसं मी माझ्या एरियामध्ये एंटर केलं तर सगळीकडे बॅनर्स होते. कमीत कमी पन्नास शंभर दोनशे लोकं होती माझ्या एंट्रन्सला आणि खूप छान वाटलं ते बघून. काही लोकं बोलतात डान्स करून दाखव किंवा हे करून दाखव, तर खूप मला छान वाटलं ते. फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता असा, लो- एवढी लोकं जमली आहे माझ्यासाठी. तर मस्त वाटलं मला, एकदम असा हिरो टाईप फील आला की फर्स्ट टाईम असं मी गेलो आणि सगळे फटाके वगैरे फोडत होते माझ्यासाठी. तर ते खूप छान वाटलं मला बघून, सगळे फोटो काढतात. मला दोन तास लागले की मी बिल्डिंगच्या खालीच मी दोन तास उभं होतो फक्त फोटोसाठी. तर खूप छान वाटलं. बिग बॉसने खूप छान फेम दिलाय मला.
येस, पण फॅमिलीचे रिएक्शन?
फॅमिली रिएक्शन तर काहीच नाही, असं त्यांना काय वाटतच नाही गेलाय आलाय काय. ते नॉर्मल जसे आधी ट्रीट करायचे आता तसे ट्रीट करतात, ये झोप चाल, असं त्यांचं तेच चालू आहे.
येस, पण हे सगळं पण मिस केलंच ना. पण आता घरालाही किती मिस करतोय बिग बॉस?
राईट, हे मी मिस बिग बॉसच्या घराला खूप मिस करतोय मी, खूप जास्त. मी रोज सकाळी उठून, म्हणजे आता दोनच दोन तीन दिवसच झालेत, रोज मी दिवसातून चार पाच वेळा तरी बोलतो, अरे आता जायचं आहे मला परत आतमध्ये, अरे परत जायचं आहे, वाईल्ड कार्डमधून जाईल मी पण जाईन परत आतमध्ये. तेच माझ्या चालू असतं मनामध्ये बोलणं, किंवा बाहेर पण फ्रेंड्स असेल किंवा कोण असेल त्यांना बोलतो अरे मी जाणार परत, अरे असं त्यांनी काढलंय, परत जाणार मी, तेच.
येस, मला असं वाटतं नेक्स्ट इयर परत जायची संधी मिळाली तर तू नक्कीच जाशील.
नक्कीच जाईन मी, नक्कीच जाईन.
Yes,
खूप मिस करतोय मी, जायचंच आहे.
thank you so much आणि ऑल the very best तुझ्या पुढच्या journey.
Yes, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.